आपण आज अपोलो हॉस्पिटल नाशिक, आडगाव नाका, पंचवटी, आज इगतपुरी तालुक्यामधील एक शेतकरी दाम्पत्य, एक आमच्या शेतकरी ताई इथे ॲडमिट होत्या. आणि बघा काय होतं, मी या माध्यमातून सर्वांना एक असं एक अ, निवेदन करतोय की आपण मेडिक्लेम काढतो, वैद्यकीय विमा काढतो, परंतु त्याच्यामध्ये कोपे म्हणून एक अशी एक पद्धत आहे. तुमचा जो प्रीमियम असतो तो कमी करण्यासाठी मग तुम्ही जेव्हा एखाद्या एजंटला म्हणता की माझा प्रीमियम जास्त होतो आहे, मला डिस्काउंट दे, तर त्यात काही एजंट काय करतात, कोपे पॉलिसी तुम्हाला ॲड करून देतात आणि तुमच्याकडनं कमी हप्ता घेतात. परंतु त्याच्यामध्ये होतं काय, कोपे म्हणजे काय आहे, तर जेव्हा तुमचं बिल येतं, जर एक लाख रुपये बिल आलं तर त्याच्यामध्ये दहा टक्के ते तीस टक्क्यापर्यंत कोपे आहे. मग ते जर तुमचं जर दहा टक्के असेल तर तुम्हाला त्यातले दहा हजार रुपये भरावे लागतील आणि जर तीस टक्के असेल तर तुम्हाला एक लाखामध्ये तीस हजार रुपये बिल हे रुग्णाला भरावं लागेल आणि बाकीचं ती विमा कंपनी भरेल. म्हणून पॉलिसी काढताना तुम्ही सगळ्यांनी ही खबरदारी नक्की घ्या की आपण पॉलिसी घेतोय म्हणजे जसं कर्ज काढताना आपण पन्नास साठ सह्या करून देतो, पॉलिसी घेताना पण सह्या करून देतो, परंतु जेव्हा ती प्रत्यक्षात पॉलिसी राबवण्याची वेळ येते तेव्हा हे असे प्रकार पुढे येतात. मग असाच प्रकार आज माझ्या इगतपुरी तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबाबरोबर झाला. त्यांना एजंटकडनं सांगितलं गेलं अ, नाही की ही कोपेमध्ये घेतलं आहे आपण म्हणून, आणि आज बिल भरायची वेळ आली, तीन लाख रुपये बिल झालं आणि वरचं जे त्यांचं पन्नास पंचावन्न हजार रुपये बिल होतं ते भरायचं कसं, गरीब कुटुंब आहे. मग आम्ही येऊन अ, अपोलो क्लिनिकच्या हॉस्पिटल या टीमबरोबर मी संपर्क केला. मी नेहमी सांगतो की बघा, गुळ दिल्याने मरत असेल त्याला विष द्यायचं नाही. म्हणून आपण जेव्हा येऊन हॉस्पिटलांना येऊन भेटतो त्यांना त्या पे पेशंटची, रुग्णाची आर्थिक परिस्थिती लक्षात आणून दिली आणि आम्हाला पूर्ण अपोलो क्लिनिकच्या टीमने इथं सहकार्य केलं आणि त्यांना तिथं सवलत देऊन माफक असं बिल घेऊन आज आम्ही त्या पेशंटला इथून सोडलं आहे. तर मी खरं तर अ, म्हणजे आभार मानतो तुमच्या अपोलो अ, हॉस्पिटलच्या टीमचे आणि तुम्ही आम्ही म्हणजे आमच्या शब्दाला मान दिला आणि तुम्ही पण म्हणजे मला असा हा अनुभव नुसता ह्या हॉस्पिटलचा नाही आहे, खूप असे हॉस्पिटल आहे जेव्हा आपण जाऊन रुग्णाची परिस्थिती त्या हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटच्या लक्षात आणून देतो तर ते नक्कीच सहकार्य करतात. म्हणून एक आपण जी मानसिकता झाली की एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर नुसता आरडाओरडा केला किंवा काहीतरी केलं म्हणजे लगेच बिल वगैरे कमी होतं असंही नाही, पण जर खरोखर एखादं पेशंट जर गरीब असेल आणि त्याची परिस्थिती नसेल आणि बिल अवाच्या सव्वा झाला असेल तर आपण अशा हॉस्पिटलला जर आपण जाऊन कल्पना दिली तर ते ऐकतात आणि पॉलिसी काढताना खबरदारी घ्या. तर ह्या प्रकरणामध्ये चूक सगळी पॉलिसीची आहे, त्या एजंटची आहे, त्या कंपनीची आहे आणि आम वाद रुग्ण घालत होता हॉस्पिटलबरोबर. आणि मग अशा वेळेस आपण रुग्णाने पण समजून घेतलं पाहिजे की नक्की पॉलिसी काय आहे आणि इथं हॉस्पिटलची जबाबदारी काय आहे, आपली जबाबदारी काय आहे, हेच मी या माध्यमातून आवाहन करतो.
Thank you तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं. आम्ही आमची पूर्ण हेल्प केलेली आहे तुम्हाला सगळ्यांना की जास्तीत जास्त कमी बिल म्हणजे जे काही आहे तुमचं फक्त इन्शुरन्समध्ये आम्ही करून दिलेलं. फक्त एवढंच मी सांगू श इच्छिते की पुढे जाऊन जर तुम्ही पॉलिसी घेत असाल तर ती नीट चौकशी करून घ्यावी, एवढंच एक रिक्वेस्ट आहे, म्हणजे तेवढं करा.
हां, नक्कीच. म्हणजे आपण पॉलिसी घेतो आणि त्या पॉलिसीची चूक असते. आता इथं शंभर टक्के पॉलिसीची चूक होती. त्या विमा कंपनीकडनं यांना को पे पेमेंट म्हणून मंजुरी आली. मग साहजिकच उर्वरित जे तीस टक्के पेमेंट आहे ते ते रुग्णाकडे मागणार आणि मग अशा वेळेस रुग्ण वाद घालतो हॉस्पिटलबरोबर. म्हणून रुग्णाने पण आपली पॉलिसी त्या एजंटबरोबर बोला. आणि सर्व पॉलिसी विकणाऱ्या एजंटांना पण माझी विनंती आहे, बाबा रे, तुम्ही फक्त पॉलिसी एखाद्याच्या गळ्यात मारायची म्हणून किंवा तो म्हणतोय डिस्काउंट दे म्हणून ते हप्ता कमी बसावा म्हणून काही पण ऑप्शन त्याच्यामध्ये ते क्लिक करून त्याला टिकमार्क करून देऊ नका. नंतर ते पॉलिसी जेव्हा प्रत्यक्षात राबवण्याची वेळ येते तेव्हा मात्र अडचणी होतात आणि असे वाद निर्माण होतात. आणि मी परत एकदा अपोलो क्लिनिक, अपोलो जे हॉस्पिटल आहे, मी त्या सर्व टीमचे मी आभार मानेल की त्यांनी इथं मी आलो, माझ्या शब्दाला मान दिला आणि या शेतकरी कुटुंबाचा बिलाला बिल त्यांचं जास्तीत जास्त माफ करून आणि आपल्याला त्याला मॅक्झिमम जेवढी सवलत देता येईल तेवढी दिली आणि पॉलिसीमध्येच ते काम कसं त्यांनी बसवता येईल ते बसवलं. त्याबद्दल मी परत एकदा त्यांचे आभार मानतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.